या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण असं, आज अमावस्या आहे आणि या आजची ही रविवारची अमावस्या. या अमावस्याच्या दिवशी आपले काही पित्र असतात, त्या पित्रांना सुख समाधान मिळण्यासाठी आज संध्याकाळी आपल्या दारासमोर सडा रांगोळी करून संध्याकाळच्या वेळेस मातीच्या पत्नीमध्ये तेल टाकून दिवा लावायला पाहिजे. त्या दिव्यामध्ये थोडे काळे तीळ असेल, तीळ टाकून तो दिवा लावायचा, जेणेकरून आपल्या पितरांना आज पित्र हे शांत होतात, त्यामुळे पितृदोष होत नाही. हिंदू धर्मामध्ये चालत आलेल्या रूढी परंपरा ह्या खूप चांगल्या पद्धतीच्या आहे. आज आपण युवा बांधवांनी पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करून भागवत धर्म, सनातन धर्मामध्ये येऊन कार्य करण्याची गरज आहे. बांधवांनो, आपण आपल्या धर्माचं पालन करण्यासाठी एका ठिकाणी येणे गरजेचं आहे. आजकाल भक्ती मार्गापासून बरेचसे माणसं खूप दूर होत चाललेले आहे. त्यासाठी ते आत्मिक सुख प्रत्येकाला मिळालं पाहिजेत, यासाठी हा आजचा लाईव्ह व्हिडिओ मी केलेला आहे. बांधवांनो, सकाळी उठल्यापासून सूर्य निघण्याच्या अगोदर स्नान झालं आणि स्नान झाल्यानंतर रोजचा जो काही आपला उपक्रम आहे, त्या उपक्रम करण्याच्या अगोदर थोडंफार प्रमाणामध्ये पांडुरंग परमात्माचं नामचिंतन झालं, देवभक्ती झाली तर नक्कीच पांडुरंग परमात्मा आपल्यावर कृपा करेल आणि कृपा केल्यानंतर नक्कीच आपल्याला आत्मिक सुख मिळेल. आज प्रत्येक धर्मग्रंथामध्ये सांगितलं आहे, ध्यान साधना करा, भक्ती करा. याने ज्या पद्धतीने आपण शारीरिक व्यायाम वगैरे करतो शरीरासाठी, त्या पद्धतीने आत्म्याला आत्मिक सुख लाभण्यासाठी सुद्धा आपल्याला ध्यान साधनेची नितांत आवश्यकता आहे. प्रत्येक धर्मग्रंथामध्ये प्रत्येक महामानवांनी, थोर संतांनी, थोर व्यक्तींनी आपल्याला सांगितलं आहे की आपला माणुसकी हा धर्म जगला पाहिजेत, वाढला पाहिजे. यासाठी मला आज थोडं लाईव्ह या वाटलं. माझ्या मनामध्ये काय खतखत आहे ती मला माझ्या लाईव्हच्या माध्यमातून बोला असे वाटली. आज आपण आपलं जे काही कार्य असतं ते कार्य करून भक्ती मार्गाचा थोडा अभ्यास केला, भक्तीला थोडा वेळ दिला, पांडुरंग परमात्म्याच्या नामासाठी आपण जर वेळ देत राहिलो तर नक्कीच येणारा काळ हा आपल्यासाठी सुवर्ण काळ असेल. गावगावी सप्ताह होतात, त्या सप्ताहामधून माझ्यासारखे तुमच्यासारखे तरुण घडत असतील तर ही खूप मोठी चांगली गोष्ट आहे. ज्या ठिकाणी सप्ताह चालत असेल त्या ठिकाणी नक्कीच आपण 7 दिवस कीर्तनाला जायला पाहिजेत. कीर्तनाला गेल्यानंतर आपल्या धार्मिक कार्यावरती महाराज मंडळी आपल्याला सर्व चांगल्या पद्धतीने तत्त्वज्ञान सांगतात. माणुसकी जगली पाहिजेत यासाठी प्रत्येक वेळेस थोर संत कीर्तनाच्या माध्यमातून आपणास उपदेश करतात. हा उपदेश आपण नक्कीच आपल्या जीवनात उतरवला पाहिजेत, हेच या ठिकाणी मला सांगायचं आहे. माणसाचं मन हे इतक्या सहजासहजी परिवर्तन होऊ शकत नाही.
ज्यावेळेस आपण काही चांगलं काम करत असतो त्यावेळेस नक्कीच थोड्याफार गोष्टीच्या माणसाला व्यत्यय येत असतो. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे रोड असतो, रोडवरून बरेचसे वाहनं वाहत असतात, परंतु रोडला जागोजागी गतिरोधक असतात. त्याच पद्धतीने माणूस हा ज्यावेळेस चांगलं काम करतो त्यावेळेस त्याला विरोधक तयार होत असतात. असो, परंतु मला जे चांगलं वाटलं ते मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आमचे परममित्र अंकुशजी जाधव यांनी जय हरी माऊली असं मला टाकलं, खूप आनंद वाटला भाऊ. यानंतर बरेचसे व्यक्ती लाईव्ह येऊन प्रश्न विचारत आहेत. असो, एवढंच मला या ठिकाणी आज आपल्यासमोर प्रदर्शित करायचं होतं. माझ्या मनातली जी काही खंत आहे ती आपल्यासमोर मांडायची होती आणि ती मी मांडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी बरेचसे मंडळी आज भक्तिमार्गाच्या वाटेपासून खूप दूर आहे. त्यांना विनंती आहे की त्या सर्व युवक बांधवांनी भक्तिमार्गावरती या, देवाचं नामस्मरण करा व या सर्व गोष्टी केल्यामुळे नक्कीच आपल्याला आत्मिक सुख लाभेल. एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरिमाऊली.
हा हा, मग रडू न खाऊ, रडू न खाऊ ना, रडती काऊन मग? त्या घाल थांबणार, जेवण करून मग घालणार. ते तिकडे काढून टाका, जेवण करून काय घालून घ्या. जेवण करून घालून घ्या.